युद्धशास्त्रात, राजकारणात अशा अनेक गोष्टी असतात की विरोधकाची इतकी माहिती ठेवा की तो चाल करून येईल त्या अगोदरच त्याला संपवून टाका. ते NDA आघाडीचं तसंच काहीतरी भाजपनं केलं. म्हणजे NDA आघाडी उभी राहण्या अगोदरच त्यातली जी बिघाडी सगळी भाजपनं केली. ते की अशी रणनीती पूर्ण तयार होती की कशी संपवायची इंडिया आघाडी?
नाही, मला वाटतं राजकारणामध्ये सगळ्याच पक्षांचं काय चाललंय, कसं चाललंय, काय प्लस काय मायनस, प्रत्येकाचा स्वॉट एक्झाईज हा प्रत्येकाकडे असतो असं माझं मत आहे. BJPची एक त्यातली एक वेगळी सिस्टीम स्वाभाविकपणे आहे आणि त्यामुळे जर इंडी अलायन्स हा एक मोठं आव्हान समजा उभं राहणार असेल बंगालमध्ये, बिहारमध्ये, थोडंसं UPमध्ये आम आदमी पार्टी आणि जर काँग्रेस एकत्र आली तर थोडंसं एक दोन जागांना हरियाणामध्ये, एक दोन जागांना दिल्लीमध्ये, तर ते कसं कमी करता येईल. म्हणजे ज्यावेळी बिहारमध्ये भाजप आणि जदयूचं सरकार झाल्यानंतर मला जे अनेकांचे मेसेज आलेत अगदी प्रमुख IAS अधिकाऱ्यांचे, त्यात त्यांनी म्हटलं की यार तुम्ही उरली सुरली मजा संपून टाकली लोकसभेची म्हणले, इतका वन साईड ते आता लोकांना वाटायला लागलं आहे.
बरं. पण महाराष्ट्रात पण तसंच आहे, कारण महाराष्ट्रात तर आघाडी शाबूत आहे.
मला जरा शाबूत आहे, पण तुम्ही बघताय ना आता रोज जागा वाटपावर प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणतायत, नाना पटोले काय म्हणतायत, उद्धवजींचं वेगळं म्हणणं आहे, पवार साहेबांचं वेगळं आहे. त्यामुळे मला वाटतं हे शेवटी तुमची कुठलीही आघाडी असते ना, त्याला एक नॅचरल अलायन्स म्हणजे फॅक्टर जो आता बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेना भाजपचा हिंदुत्वाचा एक नॅचरल होतं, स्वाभाविक होतं. फक्त सत्ता, फक्त मोदींना पाडा ह्याच्यावर कधी होत नसतं, कारण त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपला आपला स्वार्थ असतो. जो ममता दिदींना बंगालमध्ये आहे, जो अखिलेश यांना उत्तर प्रदेशमध्ये आहे, जो लालूजींना बिहारमध्ये होता, त्यामुळे हा प्रॉब्लेम होता. आता बिहारमध्ये नितीशजींचं BJP बरोबर गठबंधन झाल्या झाल्या स्टालिनचं स्टेटमेंट आलं की आम्ही 5 जागा देऊ काँग्रेसला तमिळनाडूमध्ये. कारण हे शेवटी जागेभोवतीची जे अलायन्स असतं ना, हे टिकत नसतं. काहीतरी त्याला एक मिनिमम बेस लागतो जो पॉझिटिव्ह लागतो, याला हरवायचं आहे या बेसवर कधी होत नसतं.